नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
सातवे जिल्हा परिषद मतदारसंघात उमेदवार गावात, कार्यकर्ते घरात, मतदार महिला सहलीवर. सातवे जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदारसंघात अत्यंत चुरस निर्माण झाली असून या मतदारसंघात जनसुराज्य पक्ष भाजप तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाने तगडे उमेदवार उभे केल्याने हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळत आहे. तिन्ही पक्षाच्या उमेदवारांनी व कार्यकर्त्यांनी रात्रदिवस मतदारसंघात ठाम मांडून प्रचार यंत्रणा गतिमान केली आहे. त्यामुळे या मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी नातेवाईक कार्यकर्त्यांमार्फत संपर्क साधून महिलांना सहलीचे तर तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांना जेवणावळीचे आमंत्रण देत आहेत. काल एका पक्षाच्या उमेदवाराने गणेश जयंतीचे औचित्य साधून गणपतीपुळे, मार्लेश्वर, पावस या एकदिवसीय सहलीचे आयोजन केले, तर दुसऱ्या एका उमेदवाराने पंढरपूर, अक्कलकोट, तुळजापूर सहलीचे आयोजन केल्याने या मतदारसंघातील महिलांनी भरभरून प्रतिसाद देत दोन्ही उमेदवारांच्या सहलीचा आनंद घेत असल्याने या मतदारसंघात उमेदवार गावात, कार्यकर्ते घरात तर मतदार सहलीवर असे चित्र पाहावयास मिळत आहे.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.